नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना बेसनपासून दोन असे पदार्थ दाखवणार आहे. बेसन आणि कांदा मिक्स करून सुद्धा असा छान पदार्थ तयार होतो. म्हणजे आपण ते मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतो आणि भाजी वगैरे जर नसेल तर हा पदार्थ तुम्हाला मस्त अशी तोंडाची चव वाढवणारा आहे. तर हे दोन पदार्थ कसे केले तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी मी एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये 1.5 वाटी मी बेसन घेतलं आहे, तेवढंच 1.5 वाटी मी पाणीसुद्धा घेतलं आहे. तर आता बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, ह्याच्या ज्या गुठळ्या वगैरे असतात ते आपल्या सगळ्या व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजे. तर बेसन आता तयार आहे. आता चांगलं मी फेटून घेतलेलं आहे बेसन. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटासा चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट घातली, म्हणजे आलं लसूण कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचा. एक छोटी वाटी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कांदा तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. थोडासा टोमॅटो घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची जर मुलं तुमची खात असेल तर थोडी कमी केली तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेतले. तर ह्यामध्ये हा पदार्थ अजून चविष्ट होण्यासाठी ह्यामध्ये एक छोटासा चमचाभर मी जिरं घातलेलं आहे, एक अर्धा चमचा मी ओवासुद्धा घातला आहे, तो हातावर चोळून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घातलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण आपण चव बघून घ्यायचे आहे आणि मग वाटलं कमी तर आपण घालायचं आहे. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते, थोडं पाणी घालून घेते म्हणजे व्यवस्थित हे मिक्स होईल याच्यामध्ये. आता हे झालेलं आहे. आता हे मी साईडला ठेवून देते. तर पहिला मी करून दाखवते पहिला पदार्थ. तर त्यासाठी मी कणकेचा गोळा घेतला, म्हणजे गव्हाचं पीठ मळून वगैरे मी ठेवलं, जसं आपण चपातीला मळतो तसंच आहे. तर आता मी इथे गोल थोडा लाटून घेते, छोटी पुऱ्यासारखी पोळी लाटली. आता ह्याला तेल लावते आणि असा समोसासारखा आकार द्यायचा आहे आणि परत आपल्याला त्यामुळे चपाती ना चांगली मऊ लुसलुशीत अशी चपाती राहते. मी अशा या पद्धतीतच चपात्या करते. तर आता मी पहिले अशी चपाती कशी पातळ करून घेते, पातळ लाटायची आहे. गॅसवर मी आधीच तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. चपाती झालेली आहे करून. आता तव्यावर आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. एका साईडने तर झालेली आहे भाजून, पलटी करून घेते.
तर दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण याला थोडं थोडं तेल लावायचं आहे आणि आपल्याला भाजून घ्यायचे. तर आता एका साईडने चांगली भाजून घेतली. आता आपण काय करायचं आहे, जे मगाशी बेसन करून ठेवले ते आपण ह्या चपातीवर घालायचं आहे. तुम्ही ह्या पद्धतीत एकदा करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायला तर तुम्हाला खूप छान रेसिपी आहे. आता ही चपातीवर आपल्याला पसरून घ्यायचं आहे सगळं बेसन व्यवस्थित. एका साईडने भाजून झालं आहे, आता आपण दुसऱ्या साईडने पण बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी म्हणून बेसन थोडं पातळ करायचं आहे, म्हणजे बेसन लवकर शिजलं जातं. तर आता झालेली आहे ही पोळी, मी आता आपली काढून घेते. तर अशी मी अलटून पलटून ही घेतलेली आहे पोळी. आता दुसरीसुद्धा मी करून घेते. तर ह्यासाठी थोडंसं बेसन मी पातळ केलेलं आहे, जर असं त्या बेसनमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, म्हणजे हा बेसन लवकर भाजला जातो. एका साईडने झालेला आहे बेसन भाजून. आता मी त्यावर थोडं तेल सोडलं आहे, आता दुसऱ्या साईडने भाजून घेते. हे बघा, ह्या पद्धतीत तुम्ही केलात ना लवकर होतं आणि मुलांना सकाळी टिफिन घाई गडबडी तुम्हाला मुलांना टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी पण मस्त रेसिपी आहे. आता तुम्हाला दुसरा पदार्थ करून दाखवते. तर लोखंडी तवा घेतला, त्यात तेल घालायचं आहे आणि हे बेसन जे आपण बॅटर करून घेतलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. थोडं पसरून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे, बारीक गॅसवर हे करायचं आहे. तर एका साईडने आता हे बेसनचा पोळा झालेला आहे, तर आता हा पलटी करून घेऊया. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि खूप छान लागतो, नुसता खायला सुद्धा खूप छान लागतो किंवा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता, एक नंबर लागतो. चपाती बरोबर खायला पण खूप छान लागतो. आणि भाजी वगैरे जर नसेल तर असं भाजी म्हणून तुम्ही डाळ भात आणि असा हा बेसनचा पोळा घ्यायचा, मस्त छान असा बेत आहे. तर असे मी बघा दुसरासुद्धा हा पोळा काढून दाखवलेला तुम्हाला. तर ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतीलच, आवडल्या असतील तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि मस्त असा हा बघा मुलांच्या टिफिनसाठी, नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी पण सुद्धा बनवू शकता तुम्ही. त्याबरोबर टोमॅटो केचप घेतलेलं आहे. बघा पोळासुद्धा तयार आहे बेसनचा. आणि ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि ह्या पद्धतीतला नवीन नवीन रेसिपी नक्की ट्राय करा आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेले आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.